महाराष्ट्र सरकारच्या शहरी नक्षलवाद्याच्या नावाखाली एक जनसुरक्षा विधेयक आलेलं आहे आपल्याला सगळ्यांना त्यांची माहिती आहे आमचं म्हणणं आहे की जनतेचं स्वातंत्र्य आणि जनतेचं अभिव्यक्ती जे आहे त्या गोष्टीवरती हा हाडा आदा घालण्याचा मोठा प्रकार आहे आणि लोकशाहीचा गळा भोधण्याचा सुद्धा एक प्रकार आहे त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशाच्या संविधानावरचा हा हल्ला आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे तर नवीन आता पाणी डॉक्टर परंपरा नवीन नवीन कायदे आणायचे त्याच्या माध्यमातून लोकांसाठी कायदे बनवले जातात की काही कॅपिटल किंवा काही लोकांसाठी कायदे बनवले जातात हे आता आपण सगळ्यांना योजना असतील नियम असतील कायदे असतील यांच्यासाठी बनवण्याचं काम राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या मंत्री तर महाराष्ट्र राज्य हे प्रगत आणि गृहभागी राज्य महाराष्ट्र राज्यामध्ये असा कायदा आणणं हाच मला वाटतं बाबासाहेबांना सगळ्यांनी त्यांची जयंती साजरी केली आणि जयंतीच्या निमित्ताने हा कायद्याच्या सगळ्यांना केला पाहिजे कारण हा कला संधान चौदा कलम एकवीस कलम आणि त्यांनी सांगितलं एकोणीस आणि ते जे प्रिन्सिपल जे आहेत त्याच्यामध्ये एकभूत अधिकार याच्यावरती भागा घालण्याचा हा प्रकार आणि म्हणून माझं सर्वांना सांगते की ज्यांचा ज्यांचा या लोकशाहीवर विश्वास आहे ज्यांच्या ज्यांच्या संविधानावर विश्वास आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपला आवाज आपल्याला उत्सव पूर्ण स्वातंत्र्य त्याच्या संविधानात दिलेलं आहे आपल्या अभिभक्त्या जे आहे ते पूर्णपणे प्रदर्शित करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्या सगळ्यांनी या आंदोलनात सामील होण्याची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे खरं तर म्हणजे मला त्याच्यावरती चर्चा झाली त्याच्यामुळे मला वाटतं संयुक्त कमिटी बनलेली त्याच्यावरती जेव्हा चर्चा होईल तेव्हा आणखी होते का वाटू पण हे विधेयकच मुळात बदल केलं गेलं पाहिजे आणि या विधेयकाच्या माध्यमातून जे पूर्णपणे आवाज दाखवण्याचा एक प्रयत्न झालेला आहे त्या प्रयत्नाला आता त्या ठिकाणी विरोध आहे आणि म्हणून या विरोधा ही पाहणी खरंतर आम्ही आजच्या या आ, प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सपोर्ट खरं खरंतर हे आज मागचा कारण असते की उद्या मंगळवारी बावीस तारखेला तीन वाजता जिल्हा उपडगराचं जे कलेक्टर कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय त्या ठिकाणी तीन वाजता उद्या आम्ही सगळे मंडळी आम्ही सपोर्ट एकमेकांचे करून आलेला होतो आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की देशाचं संविधान राहिलं पाहिजे या देशाची लोकशाही राहिली पाहिजे आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार तुम्ही स्वतःकडेच घेतले नाही आणि त्यामुळे आम्ही बघतोय आता की ज्या ज्या वेळेला आंदोलन चालत होता आम्ही सगळे आंदोलनावरती बंड केले म्हणजे आम्ही आंदोलन करतो त्यावेळी आम्ही बघतोय की ज्या तऱ्हेने केंद्राचा आणि राज्याचा केली किंवा जेसी कशी दिली जाईल नव्याने प्रयत्न व्हायला लागले पण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ज्या माणसाच्या हातेला आवाज किंवा आक्रोश किंवा त्याने दिलेली लढाई आणि म्हणून ही लढाई आता आपल्या सगळ्यांना एकत्रपणे द्यावी लागेल त्याच्यामध्ये पक्षीय राजकारण बाजूला सोडून होत्या पाहिजे कारण कोण बरोबर आहे कोण चुकीचं हे ठरवण्याचा आता आता दुर्दैवाने अधिकार सरकार स्वतःकडे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे जेव्या की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत संविधानाला आणि संविधानाच्या बरोबरच लोकशाहीला घातक आहे आणि त्यामुळे माझं सर्वांना आवाज आहे की मोठ्या संख्येने आपण उद्याच्या मोर्चा मध्ये जे आहे ते तीन वाजता कोकणाकडच्या जे जिल्हा अधिकारी यांचं कार्यालय त्याच्यासोबत आपल्या सगळ्यांनी यावं आणि मोठ्या संख्येने आपला आवाज मजबूत करावा की जेणेकरून आणि जनाला सुरक्षा देण्याची गरज नाही जनसुरक्षा या देशामध्ये आहे या राज्यामध्ये आहे आणि ती देशाच्या संविधानाने अवगतच केलेली आहे फक्त संविधानाची चांगली अंमलबजावणी करा म्हणजे सगळं व्यवस्थित होईल या कायद्याची गरज महाराष्ट्राला नाही ना असं आमचं म्हणत धन्यवाद आदरणीय वर्षाताई मंचावर सर्वच मान्यवर शैलेश कांबेजी राहुल गायकवाड प्रकाश शेट्टीजी सन्मान्य महेंद्र बोराडेजी किशोर बोरडक श्याम गोयलसाहेब सर्व मंडळींचे संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची गरज यासाठी झाली आहे की जनसुरा सुरक्षा कायदा जो आहे हा आहे असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही आणि ह्याची गरज ही आजच का लागली आपल्याला सर्वांना आठवत असेल की ज्यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचं काम केलं होतं आणि ते आंदोलन आम्ही म्हणून काढू शकत नाही मग या आंदोलनाचं मुळामध्ये जाऊन तो आंदोलनच कसं संपवायचं हा दूरदृष्टीकोन घेऊन हा कायद्याची अंमलबजावणी ज्यावेळी या शेतकऱ्यांचं आंदोलन झालं आताच्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत त्यांनी तर थेट आरोप केला होता ते हे सर्व फार हे सर्व शेतकरी हे नॅशनलिस्ट आहे आणि खलिस्तान बरोबर यांचे संबंध आहे आणि अर्बन नॅक्सिलायसिस सुरुवात ही तिकडे झाली आणि आता हे फक्त त्या एका मर्यादेत पुरत राहणार नाही या पुढच्या काळामध्ये शेतकरी असेल कष्टरी असेल कामगार असेल किंवा कुठचाही सार्वजनिक क्षेत्रातला व्यक्ती यांनी जर सरकारच्या विरुद्ध आवाज करण्याचं काम केलं तर या कायद्याच्या अंतर्गत त्यांना तीन वर्षांची शिक्षा तीन लाख रुपये दंड आणि कायमस्वरूपी त्याच्या आर्थिक जाणीव जोडण्यासाठी त्या ट्रस्ट बंदी देखील ते आणू शकतात आणि ही व्याख्या ही एका व्यक्ती किंवा एनजीओ पुढता नाहीये कुठच्याही गोष्टीला करू शकतात कामगार क्षेत्रातले लोक आहेत त्यांनी केलं आपल्याला सर्वांना माहित आहे की कामगार क्षेत्रामध्ये मालकाच्या विरोधात प्रत्येक जण गेट सभा असेल किंवा असेल एकमेकांना सुरू असे असतो मालकाला हे नाही देत ते नाही देत उद्या समजा त्या मालकाने जर पोलीस स्टेशनला तक्रार केली या कायद्याच्या अंतर्गत त्या असलेल्या व्यक्तींवरती गजा येऊ शकते त्याच्यावरती काय एफआयआर येऊ शकतो आणि एवढंच नाही त्याच्यावरती तर येऊच देऊ शकतो पण त्या सभेसाठी जे हजर राहिलेल्या लोकांवरती पण देखील गुन्हा नोंदला जाऊ शकतो असे याच्यामध्ये जातक तरतूद करून देण्याचं काम केलं उदाहरण द्यायचं असेल तर आज आम्ही प्रेस घेतली उद्या समजा ही प्रेस अनधिकृत आहे असं म्हटलं तर कदाचित तुमच्या धर्मावरती पण एफ होऊ शकतो का कारण तुम्ही का गेला त्या प्रेस ही अनधिकृत आहे उद्या आवाजच बंद करायचं आणि हे फक्त आमच्या पुरता मर्यादित नाही बोलल्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे उद्या पत्रकारांनी पण उद्या सरकारला जर विचारलं तर उद्या तुमच्या विरुद्ध पण देखील हे नोंदवले जाऊ शकतात म्हणून याचा प्रचंड प्रमाणावरती विरोध सर्व स्तरावरती होतोय नुकतीच राष्ट्रीय मजूर संघामध्ये आम्ही सर्व संघटनांच्या लोकांनी एकत्रित रीतीने येऊ एक बैठक घेण्याचं काम केलं होतं आणि त्यावेळी असा सुता त्याची पहिली सुरुवात बावीस एप्रिलला जिल्हा जिल्हा स्तरावरती मोर्चा काढून करण्याचा नियोजित काम का स्थापन केलं पाहिजे म्हणून त्याची पहिली सुरुवात की उद्यापासून ही प्राथमिक होणार आहे म्हणजे उद्या झालं म्हणजे आमचं काम असं नाही हा जनसुरक्षा कायदा जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत सर्व या लोकांनी एकत्रित रीतीने येऊ आणि त्याला पाठबळ आम्ही सर्वांनी मिळून त्यांना देण्याचं काम केल्यामुळे पूर्ण तापगिरी या जलसुरक्षा कायदा हा सरकारनी मागे घेतला पाहिजे ही मागणी आमची राहणार आहे आणि त्याची मागची भूमिका यासाठी आहे की ऑलरेडी हा कायदा इंट्रोड्यूस केलाय ताई आपल्याला विधिमंडळामध्ये आपण पार्लिमेंटमध्ये कायदा इंट्रोड्यूस केलं आणि ज्यावेळी आम्ही त्याला विरोध केला के त्याला जॉईंट जशी तुमच्याकडे पार्लिमेंटरी कमिटी असेल तशी संयुक्त चिकित्सा समितीकडे दिली संयुक्त चिटणीस जर समितीमध्ये देत असताना पण जाणून बोलून त्यांच्या पक्षाची आमदारांची संख्या जास्त कसं असेल तर विरोधीची पण द्यायला पाहिजे आणि ज्यावेळी विधान परिषद मध्ये हे बिल आलं त्यावेळी आम्ही विरोध केला तर विरोधी पक्ष नेत्यांना पदसिद्ध नाही स्पेशल इन्व्हर्टिव्ह म्हणून बोलवले जेणेकरून हा फक्त एक जॉईंट समितीचा एक चित्र दाखवायचं एक दोन बैठका घ्यायची आणि लगेच हा कायदा आणण्याचा प्रयत्न होतोय आणि म्हणून विधानसभेमध्ये विधान परिषद मध्ये महाविकास आघाडी असेल तर निश्चितपणे पूर्ण करणारच आहे विधान परिषद मध्ये पण आम्ही करू पण रस्त्यावरती पण उतरून लोकशाही मार्गाने हा देखील त्या सर्व नेते मंडळींनी आज हा जो नियोजित कार्यक्रम केलेला आहे पक्षाच्या वतीने आम्ही यांना पूर्ण पाठिंबा देऊन पुढे हे जे काही रणनीती याच्याबद्दल जी ठरवली जाईल त्यामध्ये मी असतील स्वतः अरविंद सावंत साहेब असतील किंवा मान्यवर असतील तर या सर्व याच्यामध्ये सहभागी होणार आहे धन्यवाद झाडे लावा झाडे जगवा पर्यावरणाचे रक्षण करा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क तर्फे जनहितार्थ जारी